पुसद तालुक्यातील वाहन चालकांचा सरकारकडे आक्रोश, कारवाई अभावी संताप. आखाडा टॅक्सी पॉईंट पुसद जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य शाखा पुसद यांच्या वतीने आज एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीचे अध्यक्षस्थान माजी अध्यक्ष राहुल पडघणे यांनी भूषवले. बैठकीत पुसद तालुक्यातील वाहन चालकांच्या विविध समस्या व शासनाच्या कारवाईअभावी निर्माण झालेला संताप यावर चर्चा झाली. उपस्थित चालकांनी स्पष्टपणे सांगितले की सध्याचे शासन, तहसीलदार कार्यालय व आर टी ओ विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नाही. त्यामुळे चालकांच्या रोजगाराकडे प्रशासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे. वाहन चालकांनी आरोप केला की पुसद तालुक्यात विविध प्रकारचा काळाबाजार सुरू असून शासनाची लूटमार होत आहे. या अनियमिततेमुळे शासनाच्या तिजोरीत जाणारा महसूल वळवला जातो. शासनाच्या योजनांमधून वाहन चालकांना अपेक्षित सुविधा व उपाययोजनांचा लाभ मिळत नसल्याने असंतोष वाढला आहे. संघटनेमार्फत स्पष्ट करण्यात आले आहे की आमचे हक्क अधिकार मिळावेत, आमच्या रोजगाराचे संरक्षण व्हावे यासाठी सरकारने तातडीने लक्ष घालावे. तसेच शासनाकडे मागणी करताना व्हिडिओ संदेशाद्वारे प्रशासनाला इशारा देण्यात आला की जर दुर्लक्ष सुरू राहिले तर आंदोलनाचा मार्ग अवलंबवावा लागेल. पुसद तालुक्यातील वाहन चालकांची ही मागणी आता कितपत गांभीर्याने घेतली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, मी राहुल पडगणे, माजी अध्यक्ष जय संघर्ष व माझी संघटना सचिव विजय जयस्वाल, बाकी कार्यकर्ते. आम्ही कलेक्टर साहेबाला आमच्या ज्या मागण्या होत्या या संदर्भामध्ये एक निवेदन दिलं होतं. एक एक चार दोन हजार चारला चार पंचवीसला, एक तारीख चौथा महिना दोन हजार पंचवीसला. तर त्या संदर्भामध्ये कलेक्टर साहेबाकडून आर टी ओ साहेबाला उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यवतमाळ नऊ चार पंचवीसला पत्र देण्यात आलं होतं की बुवा पुसद तालुक्याची जे पांढरे पाटीची मागणी होती, हे पांढरे पाटे गाडी बंद करण्यासाठी आणि पिवळ्या पाट्या चालू करण्यासाठी या संदर्भामध्ये आपणास हे वाचून दाखवतो. विषय असा होता, पुसद तालुक्यातील पांढऱ्या पाटीच्या गाड्या घरगुती टॅक्सीमध्ये चालत आहेत, ते बंद करण्यात याव्या, पिवळ्या पाटीच्या गाड्या चालू करण्याबाबत <clears throat> पुसद तालुका संघटना जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य माजी अध्यक्ष राहुल पडगणे व माजी संघटना एक चार दोन हजार पंचवीस रोजी हे निवेदन देण्यात आलं होतं आणि नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी कलेक्टर साहेबाकडून व जिल्हाधिकारी यवतमाळ साहेबाकडून प्रादेशिक परिवहन यवतमाळ कार्यालयाला पाठवण्यात आलं होतं. उपरोक्त विषय अनु अनुषंगाने कळविण्यात येते की संस्थापक अध्यक्ष संजय हाळनोरकर यांच्या नेतृत्वाखाली पुसद संघटनेमार्फत जे पांढऱ्या पाटीच्या गाड्या पुसद तालुक्यात बंद करण्यात याव्या या संदर्भामध्ये निवेदन दिलं होतं आणि पांढऱ्या पाटीच्या बंद करून पिवळ्या पाटीच्या चालू करण्यासंदर्भामध्ये तर आमची ड्रायव्हरांची मागणी होती की पांढऱ्या पाटीच्या ज्या गाड्या आहेत याच्यावर आम्हाला व्यवस्थित ड्युटी, व्यवस्थित रोजगार व मानपान मिळत नसल्या कारणामुळे आम्ही पिवळ्या पाटीची मागणी केली होती शासनाला आणि शासनाच्या नियमामध्ये होतं, पण काही कारणास्तव ती कारवाई थांबवण्यात आलेली आहे आणि आज नऊ नववा महिना लागलेला आहे. चौथ्या महिन्यापासून पाच महिने शिल्लक होऊन गेलेले आहे, तरी बी शासनाची कारवाई कुठं झालेली नाही आहे आणि माझ्या संघटनेचे ड्रायव्हर आज बेरोजगार वनवन भटकत आहे. तर आम्ही काय करायचं? शासनाला आम्ही रोजगार मागून सुद्धा शासन आम्हाला रोजगार व्यवस्थित देत नाही. मग चोऱ्या करायच्या, डाक्या टाकायचे की गुन्हेगारी क्षेत्रात उतरायचं, काय करायचं? आम्हाला शासनानं निर्देश द्यावा, सूचना द्यावी व काय करावं हे मार्गदर्शन करावं. या संदर्भामध्ये आम्ही वारंवार तहसील कार्यालय असो, खासदार साहेब असो किंवा आर टी ओ साहेब असो, त्याच्यानंतर कलेक्टर साहेब असो यांना निवेदनच देत आहोत आणि कागदच काळे करतो. आम्ही असं गृहीत धरावं की कायदा फक्त कागदावर राहिलेला आहे आणि फायदा नोटावर राहिलेला आहे का असं समजावं का? आणि आम्ही कुठल्या पद्धतीचे कामकाज करावं की उपासमारीचे दिवस काढावे की उपाशी मरावे? आज आमच्या चाळीस ड्रायव्हरांची जी मागणी आहे, आज आमचा चाळीस ड्रायव्हरांचा चारशे परिवार आहे, हे आज बेरोजगारीमध्ये जगत आहोत आम्ही. याला कुठे ना कुठे शासन जबाबदार आहे. पुसद तालुक्यामध्ये जे रेल्वेचं काम चालू आहे या संदर्भामध्ये आम्ही तहसीलदार साहेबाला, खासदार साहेबाला निवेदन दिलेलं आहे, तरी आमची मागणी मंजूर होत नाही आहे. मग कुठं ना कुठं शासन आमची दमकोंडी करत आहे आणि आम्हाला आमचा हक्काचा जे रोजगार आहे ते देत नाही आहे. तर आम्ही काय करावं?